नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी आनंद वार्ता व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे की शाळांच्या दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये वाढ, शिक्षण उपसंचालकांचे तातडीचे आदेश. आता या तारखेपर्यंत जाणून घ्या केव्हापर्यंत शाळाच्या सुट्ट्यांमध्ये वाढ झालेली आहे व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, यंदा शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये शाळांना एकशे एकोणतीस दिवस सुट्ट्या देण्यात आल्या आहेत. यामध्ये रविवारचा समावेश आहे. त्यात आता बारा सुट्ट्या दिवाळीत दिल्या जाणार आहे. शालेय शिक्षण विभागाने जाहीर केलेल्या सुट्ट्यांच्या यादीनुसार त्रेपन्न सुट्ट्या या रविवारच्या असणार आहेत. सण उत्सवानिमित्त सदुसष्ट सुट्ट्या देण्यात आल्या आहेत. त्यामुळे वर्षात दोनशे वीस दिवस अध्यापनाचे असणार आहेत. यासोबत जवळपास चौवेचाळीस दिवस उन्हाळी सुट्ट्या असणार आहेत. याआधी एप्रिलच्या तिसऱ्या आठवड्यापर्यंत पहिली ते नववीच्या परीक्षा उरकल्या जायच्या. आता आठ ते पंचवीस एप्रिलपर्यंत या परीक्षा घेण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यानुसार आता पंचवीस एप्रिल नंतर चौदा जून या कालावधीत शाळांना सुट्टी असणार आहे. यामध्ये यावर्षी दिवाळीच्या सुट्ट्या फार कमी देण्यात आल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यानंतर शिक्षण उपसंचालकांनी महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. यावरून आता दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये अचानक वाढ करण्यात आलेली आहे. सीबीएसई शाळांनी एक नोव्हेंबरपर्यंत दिवाळीच्या सुट्ट्या द्याव्यात, अन्यथा कारवाई केली जाईल असा इशारा विभागीय शिक्षण उपसंचालक माधुरी सावरकर यांनी दिला आहे. त्यानुसार शाळांनाही आता तीन नोव्हेंबरपासून शाळा सुरू होणार असल्याचे आदेश संदेश पालकांना पाठविणे सुरू केले आहे. सीबीएसई स्कूल स्टाफ वेलफेअर असोसिएशनच्या अध्यक्षा दीपाली डबली यांनी या संदर्भात शिक्षण विभागाला पत्र पाठवून मागणी केली होती. सीबीएसई शाळांना दिवाळी, ख्रिसमस तसेच उन्हाळी सुट्ट्या देणे अनिवार्य आहे. दिवाळी सुट्ट्यांचा कालावधी अठरा ऑक्टोबर ते तीन नोव्हेंबर, ख्रिसमस बावीस ते पंचवीस डिसेंबर तसेच उन्हाळी सुट्ट्या नियमानुसार देणे अनिवार्य आहे. या संदर्भात शिक्षण विभागाने पंधरा सप्टेंबरला परिपत्रक निर्गमित करण्यात आले होते. त्यानंतरही अनेक शाळांनी धनत्रयोदशी व नंतरही नियमित शाळा सुरू ठेवत केवळ अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत सुट्ट्या सुरू जाहीर केल्या होत्या. या प्रकाराची गंभीर दखल घेत स्वी स्वाच्या वतीने शिक्षण विभागाला पत्र देण्यात आले होते. यानंतर शिक्षण उपसंचालक माधुरी सावरकर यांनी पंधरा सप्टेंबरच्या परिपत्रकाचे काटेकोरपणे पालन करावे, अन्यथा संबंधित शाळांविरुद्ध कारवाई केली जाईल असा इशारा दिला आहे. दोन नोव्हेंबरला रविवार असल्याने आता सर्व सीबीएसई शाळा तीन नोव्हेंबरपासून सुरू होतील. परिपत्रकाची अवहेलना झाल्यास संबंधित शाळांवर कठोर कारवाई केली जाणार आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.